तुमचं पण या वर्षातलं पहिलं रक्षाबंधन असेल.
हो, मग काय.
चांगला आशीर्वाद मिळाला.
पवारांनाच आशीर्वाद देतात.
त्यांचा विश्वास नसला तर
रोहन,
एक मिनिट,
कॅमेऱ्यात बघा.
इकडे कॅमेऱ्यात बघा.
Thank you. अरे
बहिणीचं आमच्याकडे बहिणीचं पाय पडतं. काय दिसत नाही. साडी आणली.
My favourite.
औक्षणामध्ये विजयाचा निकाल द्यायचा आहे तुम्हाला.
Thank you.
अविस्मरणीय होईल.
खरंच आहे.
माहेरची भेट.
ताई, मागच्या वेळेस तर आम्ही एवढं पॅकिंग करून बोललो.
म्हणून तुम्ही आल्याच नाही ताई, आम्ही खूप नाराज झालो त्या दिवशी.
पावसामुळे.
काय भाऊबीजेच्या या ठिकाणी ओवाळणी केलेली आहे रक्षाबंधन, एक वेगळी भेट तुम्हाला या ठिकाणी मिळालेली खानदेश.
गाडीत
नाही, ही माझी भेट नाही, हा माझा हक्क या घरातला. मी जेव्हा जेव्हा येते या घरातून नेहमी हे आणि आपला ह्याचा बटाट्याचा किस जो इथे बनवतात, माझ्या मुलांचा सगळ्यात प्रिय आहे ते, तर इथून नेहमी घेऊन जाते मी आणि मग मुंबईला आम्ही तळून नेहमी यांची आठवण काढत खात असतो.
आज काय काय भेट मिळाली रक्षाबंधनाची तुम्हाला?
आज बऱ्याच भेटी मिळालेल्या, आता सगळं मी नाही तुम्हाला सांगणार.
एका भावाला तुम्ही राखी बांधलेली आहे, दुसरा भाऊ देखील आता राखी बांधायची वाट पाहतोय, त्याकडे कसं बघताय?
रामकृष्ण हरी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.